नमस्कार मित्रांनो, तर आम्ही आज चाललेलो आहे भीमाशंकरला. तर आता ऑफ सीझन झालेले आहेत, तर त्यामुळे यावर्षी लेट कार्यक्रम झालेले आहेत. तीच मंडळी आहेत, काही मंडळी आता नवीन भरती केलेली आहेत,
जबरदस्त टाईट मंडळी एकदम फिटिंग मध्ये सर्व एकदम.
एकदम नवीन नवीन आहेत. सुरुवात केलेली आहे आम्ही आणि सुरुवातीला पाऊस भेटलेला आहे आम्हाला भरपूर.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
आता मित्रांनो आम्ही बघा गणपती मंदिराजवळ पोहोचलेलो आहोत. तर थोड्याच वेळानंतर गणरायाचं दर्शन होणार. इथून आम्ही ट्रॅकिंगला सुरुवात करणार.
भाऊजी जमले काय आवड
भरपूर पाऊस भेटला आम्हाला ट्रॅकिंगला. तर बघू शकता एवढा धुका पडलेला आहे. आणि आम्ही आता ऑफ सीझनला आलेलो आहोत. जवळजवळ सर्व लोक या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, पण आमचा पण पहिला किंवा दुसऱ्या दुसऱ्या हप्त्यातच असतो. पण या वेळेला आम्हाला काय यायला नाही जमलं आणि त्यावेळेला लेट ठेवलं आहे, सर्वात लेट. बघू शकता मित्रांनो, कोणच नाही आहेत, फक्त आम्ही बारा तेरा जण आलो आहेत मित्र. बघू शकता हे बघा, हे मित्र आलेले आहेत आम्ही नेहमीप्रमाणे. बघू शकता मित्रांनो, इथे असे काकडे यांचं वगैरे शॉप असतात, भरपूर जण असतात.
लांब गेले तो आपल्या यान नाही तो काम झाला इथनं.
आता सपाटी भाग लागलेला आहे, कोणच नाही यावर्षी. आता भरपूर लोक असतात. चिंतामन नवीन मेंबर जॉईन झालेत, ते पहिले यायचे पण मध्येच तरी ते गाळलेले होते, ते आता परत नव्याने जॉईन झालेले आहेत. हे बघा रस्त्याला असे भीमाशंकरचे बॅनर लावलेले आहेत.
पूजन.
लिंगोबा लिंगोबा दिसला का लिंगोबा?
बघू शकता मित्रांनो, इथे रस्त्यातून जाताना बघा एवढे मोठे मोठे धबधबे झरणे बघायला मिळतात. इथे तुम्ही येऊन आंघोळ वगैरे करू शकता. बघू शकता
वीस लाखाचे बँकेमध्ये मॅनेजर होता ना, मॅनेजरचं बोललो मी. वीस लाखाचे पहिले ते एकदम वरती राहिलं पाऊस. अरे धरण माहिती ना बघ.
सूर्य आता गडूळ पाणी ना बेलनीचा, सूर्य बेलनीचा पाणी ना तो पण असं
हा तो देऊन टाक एक पार्टी.
लोकांच्या तोंडा पण
पार्ट्या राज झाल्या, राज झाल्या
जवळजवळ आम्ही अर्धा पल्ला गाठलेला आहे आणि थोड्या वेळात आम्ही जाणार आहे. आता आम्ही जंगलामध्ये आलेलो आहोत. जंगल सफारी बघू शकता
जरांगे पुढे झाला वाटतं.
मित्रांनो. हे आता नवीन मित्र भेटले तिथे, बाकी कोणीच नाही आज. पहिल्यांदाच आमच्याबरोबर विशाल पाटील कोलेगावरती यांचा पाटील मसाले शॉप आहे. नक्की विजिट करा. आगरी कोली, मालवणी सर्व प्रकारचे मसाले, घाटी वगैरे सर्व प्रकारचे मसाले दळून दिले जातील योग्य दरामध्ये. माझे नाव सांगून जाऊ शकता तुम्ही तिथे, थोडासा डिस्काउंट होईल. या रे चला, वन डे आपला वस्ती नाही.
नाही खालच्या ते गाडी लावली तिथे आपण.
काटा रोपला खालच्या काटा रोपला एक कोणता काटा रोपला कशी गाव
हा? पूर्ण पीठ टाकले बाबा जे बघ.
वेदांत कुठे?
त्याला वय असेल पण त्याला कसं माहिती ते आता माहिती ह्याच्यामध्ये पोरा त्यातला तो हा करताना आमचे कारण
हे बघ, असा कोणा टोकारला ना. आता इथे चढताना तरी का नाही शूटिंग करते.
मित्रांनो बघू शकता तुम्ही इथे किती मस्त क्लायमेट आहे आणि धुका वगैरे आहे. हे बघू शकता मित्रांनो, हे बघ जंगलमधून अशी वाट असते, इथून तुम्ही येऊ शकता, तुमचा तुम्ही प्रवास करू शकता. इथे असे बॅनर्स लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. ते कशासाठी दिशादर्शक म्हणजे <clears throat> रस्ता दाखवण्यासाठी प्रत्येक वळणावळणावरती लावलेले आहेत. या मित्रांनो तुम्ही जसं आम्ही येतो तसं <clears throat> हा आनंद पुन्हा भेटणार नाही आहे. जोपर्यंत पैसा कमवता येईल, जोपर्यंत आपल्या शरीर साथ देतो तोपर्यंत तुम्ही <clears throat> tracking करा, फिरा, इकडे तिकडे जा, जीवनाचा आनंद घ्या. बघू शकता मित्रांनो तुम्ही,
झाड धावा जातो ना आपण जंगली. तो सोडतो म्हणे.
गेल्या वर्षापासून या वर्षी ठीक आहे. भरपूर मित्रांनो पाऊस पडतो यावेळेला. पहिले आम्ही पोहोचलो
गो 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 तुला दोन टनचा रिक्षा होता का?
जवळजवळ एक वाजला आम्हाला. दहा वाजता सुरुवात केलेली, एक वाजता इथे राईट पोहोचलो आम्ही. आता आम्ही दर्शन घेणार आहे. आम्ही इथे पोहोचलेलो आहोत दर्शनासाठी लाईनीला उभे राहिलेलो आहोत. भरपूर गर्दी आहे मित्रांनो. फायनली भीमाशंकर मंदिर आहे, गर्दी थोडीफार.